अत्यंत कठोर शब्दात कैकेयीची निर्भत्सना करून गुरु वशिष्ठांची आज्ञा घेऊन रामभक्त भरतानं देखील श्रीरामांसारखाच तापस वेश परिधान केला.
राम, लक्ष्मण आणि सीतामाई गेले त्याच मार्गानं आज्ञाधारक रघुकुलभूषण भरत बंधू शत्रुघ्नासह श्रीरामांच्या शोधासाठी अयोध्येबाहेर पडला. त्याच्या समवेत चतुरंग सेना देखील निघाली.
हत्तीदळ, घोडदळ, पायदळ एवढंच नव्हे तर माता कौसल्या, माता सुमित्रा अन हजारो रामभक्त अयोध्यावासी देखील त्याला अपवाद राहिले नाहीत.
जय श्रीराम, जय श्रीराम
रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम.
अशा घोषणांनी सारा आसमंत दुमदुमून गेला.
भरत, शत्रुघ्न हे अग्रभागी आणि त्यांच्या मागे सेना, समवेत माता आणि अयोध्यावासी. रामभेटीस्तव आतुरलेला सारा जनसागर मुखी रामनाम घेत झपाझप पावलं टाकीत होता.
प्रयत्नांची शिकस्त करून रामांना अयोध्येत परत आणून त्यांचाच राज्याभिषेक करायचा असा दृढ संकल्प मनाशी करून निघाला. म्हणजे काही प्रमाणात का असेना आपली दुष्ट माता, अविवेकी माता कैकेयीचं रामाला वनवास देण्याचं हे पाप काही प्रमाणात तरी धुतलं जाईल असं त्याला वाटत होतं.
अशा विचारचक्रातच तो श्रीरामांचं पुन्हा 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 स्मरण करत वनराईतून मार्गक्रमण करत होता.
त्यावेळी सर्व रामभक्तांच्या रूपानं प्रत्यक्ष करुणा जणू चालत असल्याचा भास सर्वत्र होत होता.
वाटेत ठिकठिकाणी त्यांना वनवासी, कोल, किरात आणि रामभक्त भिल्ल वन्य जमाती देखील रामविरहानं व्याकुळ झालेल्या दिसत होत्या.
हे सारे वनवासी बांधव रामभेटीस्तव निघालेल्या तापस वेशातील राजकुमार भरत शत्रुघ्नासह सगळ्यांचं मनोमन कौतुक करीत त्यांना जलपान फलहार देऊन आपली रामभक्ती प्रकट करीत होते. त्यांचं ते निस्वार्थी भाबडं प्रेम पाहून भरतासह सर्वजण अत्यंत भारावून गेले होते.
सर्वांचीच रामभेटीची उत्कंठा क्षणोक्षणी शिगेला पोहोचत होती. पृथ्वी तलावरील रामभक्तीचा तो स्रोत, ती उत्कंठा पाहून स्वर्गातील देव किन्नर देखील थक्क होऊन गेलेत.
तो प्रसंग काय वर्णावा.
रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. सानुज भरत ही पुढे चालती, पक्षी सारे किलबिल करती. पडता पाऊल धावा करती, पडता पाऊल धावा करती. जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. अवधवासी हे धावत जाती, रघुकुल भूषण महिमा गाती. अवधवासी हे धावत जाती, रघुकुल भूषण महिमा गाती. मुखामुखातुनी हेच बोलती, मुखामुखातुनी हेच बोलिती. जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. माता निघते राम दर्शना, गजबाजींस प्रचंड सेना. माता निघते राम दर्शना, गजबाजींस प्रचंड सेना. दिशा दिशातून शब्द ही घुमती, दिशा दिशातून शब्द ही घुमती. जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. भेटू लागल्या वन्य जमाती, श्रीरामांच्या चरणी प्रीती. भेटू लागल्या वन्य जमाती, श्रीरामांच्या चरणी प्रीती. अवध जनांचे स्वागत करती, अवध जनांचे स्वागत करती. जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम. रघुपती राघव राजा राम, जय रघुनंदन जय सिया राम.
कोल किरात ही पूजन करती, प्रभु भक्तावर अगाध प्रीती. कोल किरात ही पूजन करती, प्रभु भक्तावर अगाध प्रीती. अखंड मंगल नाम ही जपती, अखंड मंगल नाम ही जपती. जय रघुनंदन जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. जय रघुनंदन जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. जय रघुनंदन जय सिया राम. बंधु सख्या सम भरत भेटले, बंधु सख्या सम भरत भेटले. अवचित नयनी अश्रु दाटले, अवचित नयनी अश्रु दाटले. देवनि किन्नर सहर्ष गाती, देवनि किन्नर सहर्ष गाती. जय रघुनंदन जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. जय रघुनंदन जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम.